तिच्या मनात असेल तर व्यवस्थित करते, नाही करत नाही. तर पूजा म्हणतीये की मी रात्री पूजाला खिचडी दिली होती, तिला माझी म्हणजे भैयाला माझी खिचडी आवडली. ते म्हणत होते ताईला अजून पुरी भाजी दे आणि खिचडी घेऊन ये. पण मी साध्या सोप्या रेसिपी म्हणजे एकदम साध्या पद्धतीने केली होती आणि मी ती रेसिपी ना यूट्यूबला टाकलेली आहे त्या दिवशी. मला वाटेल हां मागच्या व्हिडिओमध्ये.
टाकली का खिचडीची?
हां हो,
खिचडीची बघते मी कशी बनवली. तुम्ही पाणी कमी टाकतात का मोकळी होण्यासाठी?
खूप साधी नाही, म्हणजे तांदूळ जसे असतील तसे.
हो, म्हणजे चांगले तांदळाला पाणी कमीच लागते ना.
हां, पण गरम पाणी टाकायचं खिचडीला नेहमी, टेस्ट बदलत नाही.
गरम पाणी का?
हां, गरम पाणी टाकायचं.
मी तसंच थंड टाकते आणि मला ना चिकट आवडते म्हणून मी पाणी जास्त टाकते.
मी आता भेंडीची भाजी केली, त्याच पातेल्यामध्ये ना शेपूची भाजी केली थोडीशी, मला कमी पडली होती भाजी.
मग म्हणायची ना भाजी होती ना.
नाही नाही, मग मी आता शेपूची कापून ठेवली होती ना मी सकाळी, पण ब्रेड वगैरे साराला म्हणजे शॉर्ट ब्रेकला पैसे दिले ती ना, मग त्यामुळं ते केले आणि अर्धे तसेच ठेवले.
हां हां हां.
त्या दिवशी पप्पाला दिले होते ना,
त्यांनी 3-4 आणले तर पण मला मधातून कट.
तर हे रात्री दूध खराब झालं होतं. हे ना दुधावरचं सर्व गरम करून पाणी पाणी काढून टाकलं आणि याच्यामध्ये साखर आणि थोडंसं तूप टाकून त्याची काय म्हणतात मिठाई केल्यासारखी केली थोडीशी.
लिंबू साखर मुद्दाम कोणी कोणी लिंबू टाकून हे करते
छान लागते असं, मला आवडते. पण ते पनीरसाठी ना.
पनीरसाठी.
तर इकडे भाजी व्हायली आहे. नाही कापायचं असं, कापल्यानंतर नाही निघणार ना, परत चाकू हाताला मारून घ्यायचा का?
मला तुटून गेले होते
आता हे बघा असं, हे ना हे थोडंसं क्रॉसमध्ये असं हे करायचं, खूप लवकर निघते ते.
काल मी.
एका एका टाइमला 2-2 किलो पप्पांनी काल कणसं आणले होते. मला म्हणले मी आणले होते बाजारातून, पण गाडीच्या डिक्कीतच राहायचे आणि ते गायीने खाऊन टाकले.
कसे
मग
डिगीतले कसे खाल्ले?
डिक्कीत ते पप्पाची अशी कपड्याची डिक्की असल्यासारखी ना गाडीची,
हो, पण अशी लावलेली असेल ना डिकी का उघडी राहते त्यांची?
म्हणजे असते उघडी लावलेली असते, पण ते निघत आहे ना वरून समजा. खूप वेळेस खातेत मग ते सर्व कणसं खाऊन टाकले. म्हणजे मी त्या दिवशी केलेलं पप्पांना खूप आवडलं.
आवडलं का?
अगोदर
वासातले येऊ लागलं.
वासामुळेच पप्पा वर आले माहितीये का खाली.
म्हणले काय म्हणले होते?
हा नाही पप्पा म्हणले पूर्णासारखाच वास यायला म्हणे.
मी म्हणलं ना तुम्हाला पूर्णासारखाच वास.
मी म्हणलं काय नाही, मक्याचे दाणे केले. मग म्हणजे पप्पाला जेवायचं होतं काय माहित नाही, उघडून बघू लागले हे टोपले, म्हणजे काय आहे का जेवायला. मग मी म्हणलं वाढू का जेवायला, नको म्हणले. मग मक्याचे दाणे खाल्ले. मग परत खाता खाता परत म्हणले नाही आईला दे म्हणले सोबत. मी म्हणलं आईला घेऊन जा म्हणलं, पण तुम्ही खा अगोदर, भरपूर आहेत म्हणलं.
हम्म. ऐकले जीव आहे काय की.
<laughs> हा पप्पांना
हम्म. त्या दिवशी पण नॉनव्हेज नेलतं ना तिकडं?
हा.
नेलतं का?
नाही एरवी पण जाते, पण आता कोणाला पण म्हणजे वाटतंय ना. मीच म्हणलं आईला घेऊन जा मग तिकडं म्हणलं.
नाही, ते छान लागलं वाटतं ना न्यावं तिकडं पण.
आवडतात त्यांना, म्हणजे पप्पांना आवडतात.
हम्म. तसं आमच्या पप्पाला लय आवडतं सासरच्या काही पण.
एखाद्याला म्हणजे खायचं नाद पण असते बघ किती लवकर लवकर व्हायले.
ते मुग असतात ना, मुग तव्यावर भाजायचे मीठ टाकून, हरभरे.
हा हे ना म्हणजे रक्तवाढीसाठी पण चांगले बरं.
बंद करू ताई? हां करू.
हो.
व्हिडिओ बनवला तिकडं रिक्षा आणायचं बाहेर कशाला? मी आता समोर जा वाटत नाही माणसाला.
साराच्या लक्षात येईल. इकडे टाकली होती मी आणि पूजाला मक्काचे दाणे सोलता येत नव्हते तर मी तिच्याकडे गेले होते. तर आज मी फर्स्ट टाइम भाजी पातेल्यामध्ये केली, कारण कढया दुसरी कशाला घ्यायची, ही अगोदर भेंडीच्या भाजीची होती म्हणून यामध्येच केली.
मला वाटते पॉपकॉर्न कसं काय झाली.
साराला पण एवढं हसायला येऊ लागलं माहितीये का, सारा पण खूप हसली.
माझ्या एवढं लक्षातच आलं नाही ते वाळलेले असतात म्हणून. तुम्ही वाळ.